नमः शिवाय. चला आता आपण आज पाहणार आहोत 16 सोमवारची कहाणी. तर चला सुरुवात करूया. आटपाट नगर होते. त्या नगरात एक महादेवाचं देऊळ होतं. एके दिवशी काय झालं, शिवपार्वती फिरता फिरता त्या देवळात आली. सारी पाट खेळू लागली. डाव कोणी जिंकला म्हणून पार्वतीने गुरवाला विचारलं. त्यानं शंकराचं नाव सांगितलं. पार्वतीला राग आला. गुरवाला तू कोडी होशील म्हणून शाप दिला. तसा त्याला असह्य वेदना होऊ लागल्या. पुढे एके दिवशी काय झालं, देवळी स्वर्गीच्या अप्सरा आल्या. त्याने गुरव कोडी पाहिला. त्याला कारण पुसलं. गुखानं गिरिजेचा शाप सांगितला. त्या म्हणाल्या, भिवू नको, तू 16 सोमवारचं व्रत करावं. अप्सराने पुढे सांगितलं, सारा दिवस उपवास करावा, संध्याकाळी अंघोळ करावी, शंकराची पूजा करावी. नंतर अर्धा शेर कणिक घेऊन ती तूप गूळ घालावा व ते खावं. मीठ त्या दिवशी खाऊ नये. त्याप्रमाणे 16 सोमवार करावे. 70वे सोमवारी 5 शेर कणिक घ्यावी, तूप गूळ घालून चुरमा करावा, तो देवळी न्यावा. भक्तीनं शंकराची षोडशोपचारी पूजा करावी. नंतर चुरम्याचा नैवेद्य दाखवावा. पुढे त्याचे 3 भाग करावे. पुढे त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला द्यावा, दुसरा भाग देवळी ब्राह्मणांना वाटावा किंवा गाईला चारावा, तिसरा भाग घरी घेऊन जाऊन सहकुटुंब भोजन करावं. असं सांगून त्या नाहीशा झाल्या. पुढे गुरवानं ते व्रत केलं. गुरव चांगला झाला. पुढं काही दिवसांनी शंकर पार्वतीचा पुन्हा त्या देवळी आले. पार्वतीने गुरवाला कुष्ठरहित पाहिलं. तिनं गुरवास विचारलं, तुझं कोड कशाला गेलं? गुरवानं सांगितलं, मी 16 सोमवारचं व्रत केलं, त्यानं माझं कोड गेलं. पार्वतीला आश्चर्य वाटलं. तिनं आपला रागावून गेलेला मुलगा कार्तिक स्वामी परत यावा म्हणून हे व्रत केलं. समाप्तीनंतर कार्तिक स्वामी लगीलीच येऊन भेटला. दोघांना आनंद झाला. त्यानं आईला विचारलं, आई आई, मी तर तुझ्यावर रागावून गेलो होतो आणि मला पुन्हा माझ्या भेटीची इच्छा झाली. मला पुन्हा तुझ्या भेटीची इच्छा झाली. त्याचं कारण काय? पार्वतीने त्याला सोमवारच्या व्रताचा महिमा सांगितला. पुढे कार्तिक स्वामींनी ते व्रत केलं. त्याचा एक सोबती फार दिवस देशांतराला गेला होता. त्याची व ब्राह्मणांची सहज रस्त्यात भेट झाली. पुढं कार्तिक स्वामीने हे व्रत त्या ब्राह्मणांना सांगितलं. त्यानं लग्नाचा हेतू मनात धरला. मनोभावाने 16 सोमवाराचं व्रत केलं. समाप्तीनंतर तो प्रवासाला निघाला. फिरता फिरता एक नगरात आला. तिथे काय चमत्कार झाला. तिथल्या राजाच्या मुलीचं लग्न होतं. लग्नाला अनेक देशांचे राजपुत्र आले होते. मंडप चांगले शोभून सुशोभित केले आहेत. लग्नाची वेळ झाली आहे. पुढे राजानं हस्तिनीच्या सोंडात माळ दिली. त्याच्या गळ्यात हत्तीनं माळ घालील त्याला आपली मुलगी द्यावी असा राजाचा पण होता. तिथं आपला हा ब्राह्मण ती मौज पाहावयाला गेला होता. पुढे कर्मधर्म संयोगानं ती माळ हत्तीने त्या ब्राह्मणाच्या गळ्यात घालावी. तशी राजानं आपली मुलगी त्याला दिली. दोघांचं लग्न लावलं व नवरात्री वरीने बोळवण केली. पुढे काय झालं? राजाची मुलगीही मोठी झाली. एकदा दोघं नवरा बायको एके दिवशी खोलीत बसली असताना बायकोनं नवऱ्याला विचारलं, कोणत्या पुण्यानं मी आपणास प्राप्त झाले? त्याने तिला 16 सोमवाराच्या व्रताची महिमा सांगितला. त्या व्रताची प्रचिती पाहण्याकरिता पुत्रप्राप्तीचा हेतू मनात धरला व ते व्रत ती करू लागली. तसा तिला सुंदर मुलगा झाला. तो मोठा झाल्यावर त्यानं आईला विचारलं, मी कोणत्या पुण्यानं तुला प्राप्त झालो? तिने त्याला व्रताचा महिमा सांगितला. त्यानं राज्यप्राप्तीची इच्छा मनात धरली. तो व्रत करू लागला व देशपर्यटनाला निघाला. तिकडे काय चमत्कार झाला. फिरता फिरता तो एका नगरात गेला. त्या राजाला मुलगा नव्हता. एक मुलगी मात्र होती. तेव्हा कुणीतरी एकदा सुंदर गुणवान असा नवरा मुलगा पाहून त्याला आपली मुलगी द्यावी व राज्यही त्यास द्यावं असं त्यानं विचार केला. अनायास त्या पुत्राची गाठ पडली. राजानं पाहिलं, तो राजचिन्ह दृष्टीस पडली. राजानं त्याला घरी आणलं, कन्यादान केलं व त्याला आपल्या राज्यावर बसविलं. इतकं होत आहे तो ब्राह्मण पुत्राचा 17वा सोमवार आला. ब्राह्मण पुत्र देवळी गेले. घरी बायकोला निरोप पाठविला की 4 सेर कणिकाचा चुरमा पाठवून दे. राणीनं आपला थोरपणा मनात आणला. चुरम्याला लोक हसतील म्हणून एका तबकात 500 रुपये भरले. ते पाठवून दिले. चुरमा वेळेवर आला नाही. व्रतभंग झाला. देवाला राग आला. त्यानं राजा दृष्टांत पाहिला. तो काय दिला राणीला घरात ठेवशील तर राजाला मुकशील, दारिद्र्यानं पीडशील असा शाप दिला. परंतु दुसरे दिवशी ही गोष्ट राजानं प्रधानाला सांगितली. तो म्हणाला, महाराज, राज्य हे तिच्या बापाचं. आपण असं करू लागलो तर लोक दोष देतील. याकरिता असं करणं अयोग्य आहे. राजा म्हणाला, ईश्वराचा दृष्टांत अमान्य करणं हेही अयोग्य आहे. मग उभयतांनी विचार केला. तिला नगरातून हकलवून लावलं.
पुढं ती दीन झाली. रस्त्यात जाऊ लागली. जाता जाता एका नगरीत गेली. तिथे एक म्हातारीच्या घरी उतरली. तिने तिला ठेवून घेतलं, खाऊ पिऊ घातलं. पुढे काय झालं? एके दिवशी म्हातारीने तिला चिवट विकायला पाठविलं. दैवाची गती विचित्र आहे. ती बाजारात निघाली. मोठा वारा आला. सर्व चिवट उडून गेले. तिनं घरी येऊन म्हातारीला सांगितलं. म्हातारीने तिला घरातून हकलवून लावलं. तिथून ती एका तेलाच्या घरी गेली. तिथे घागरी भरल्या होत्या. त्यावर तिची नजर गेली. तसं त्यातलं सगळं तिने तेल नाहीसं झालं. म्हणून तेल्यानं तिला घालवून दिलं. पुढे तिथून निघाली. वाटेत जाऊ लागली. जाता जाता एक नदी लागली. त्या नदीला पाणी पुष्कळ होतं. पण तिची दृष्टी त्याजवळ गेल्याबरोबर सर्व पाणी आटून गेलं. पुढे जाता एक सुंदर तळं लागलं. त्यावर तिची दृष्टी गेली. तिने पाण्यात किडे पडले. पाणी नासून गेलं. रोजच्यासारखे गोवारी आले. नासकं पाणी पाहून परतले. गुरंढोरं तान्हेली राहिली. पुढे काय झाले? तिथे एक गोसावी आला. त्याने तिला पाहिलं. कुठली म्हणून सगळी हकीकत विचारली. तिनं सगळी हकीकत सांगितली. गोसाव्यानं तिला धर्मकन्या मानली. आपले घरी घेऊन आला. तिथे राहून ती कामधंदा करू लागली. जिकडे तिकडे तिची दृष्टी जाईल त्यास ती किडे पडावे. काही जिन्नसा आपोआप नाहीसा व्हाव्यात असा चमत्कार होऊ लागला. मात्र गोसाव्याने विचार केला. अंतर्दृष्टी लावली. तिच्या पदरी व्रत मोडल्याचा शाप आला आहे. हे नाहीसं केल्याशिवाय तिची दृष्टी चांगली होणार नाही असं जाणवलं. मग त्यानं शंकराची प्रार्थना केली. देव प्रसन्न झाले. गोसाव्यानं तिच्या कडून 16 सोमवाराचं व्रत करविलं. तसा परमेश्वराचा कोप नाहीसा झाला. तिच्या नवऱ्याला तिच्या भेटीची इच्छा लागली. दूत चोहीकडे शोधायला पाठविले. शोधता शोधता तिथे आले. गोसाव्याच्या मठात राणीला पाहिलं. तसेच जाऊन त्यांनी राजाला सांगितलं. प्रधानसुद्धा गोसाव्याकडे आला. गोसाव्याला साष्टांग नमस्कार केला. वस्त्र प्रावरण देऊन संतोषित केलं. गोसावी म्हणाला, ही माझी धर्मकन्या. मी इतके दिवस तिला माहेरी ठेवून घेतले होते. ती तुझी स्त्री आपले घरी घेऊन जा व चांगल्या रीतीने पाणी ग्रहण करून नांद. राजानं होय म्हटलं. गोसाव्याला जोडप्यानं नमस्कार केला व राणीला घेऊन आपले नगरी आला. पुढे मोठा उत्सव केलं. दानदक्षिणा घेऊन ब्राह्मणांना संतुष्ट केले.
राजा राणीची भेट झाली. आनंदानं रामराज्य करू लागले. तसे तुम्ही शंकरांना प्रसन्न करून रामराज्य करा. ही 60 उत्तराची कहाणी. पांचा उत्तरी देवब्राह्मणाने द्वारी गायचे गोठी पिंपळांचे पारी सुफळ संपूर्ण. अशा प्रकारे ही 16 सोमवाराची कहाणी आहे. ओम नमः शिवाय.